छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील पिशोर पोलीस स्टेशन यांची मोठी कारवाई. दिनांक 28/5/2025 रोजी तक्रारदार दीपक सका हरी जंगले, राहणार काणेगाव, तालुका फुलंब्री यांची स्वमालकीची स्प्लेंडर दोन चाकी गाडी चोरीला गेली असता संशयावरून यांनी पिशोर पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली. सदरील गुन्ह्याचा समांतर तपास चालू असता गुप्त बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की नागापूर, तालुका कन्नड येथील नवीदोद्दीन नझीरुद्दीन शेख, वय 24 वर्ष, राहणार नागापूर, तालुका कन्नड यांच्याकडे गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल क्रमांक MH 20 GP 2294 ही आहे. त्यामुळे नमूद आरोपीस गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली व गुन्हा करण्यासाठी त्या शेख जमीर अहमद समीर शहा, राहणार कन्नड, नवीद शहा मुनीर शहा, राहणार कन्नड व शेख मुजाहिद्दीन शेख युनुस, राहणार करीमनगर कन्नड यांनी मदत केली आहे. नमूद आरोपीचा शोध घेत असताना आरोपी शेख मुजद्दीन शेख युनुस, राहणार करीमनगर कन्नड यांनी मदत केली आहे. नमूद आरोपी त्यांचा शोध घेतला असता आरोपी शेख मुजाहिद शेख युनुस, राहणार करीमनगर कन्नड यांनी यापूर्वी चोरी केलेल्या मोटरसायकली चोरलेल्या असून त्या त्यांनी त्यांच्याकडून दिलेल्या आहेत. त्यामध्ये 3 रॉयल एनफिल्ड क्लासिक बुलेट, 3 unicorn, 2 Honda shine, 5 Splendor, 1 HF deluxe अशा एकूण 14 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या असून त्या पोलीस ठाणे किशोर, कन्नड शहर, कन्नड ग्रामीण, सिल्लोड शहर, अजिंठा, फुलंब्री, MIDC सिडकोमधून चोरी केलेल्या तपासामध्ये निषेध झाले आहे. इंडिया स्टिंग न्यूजसाठी रघुनाथ दामले, कन्नड.